जीबीएस आजाराला घाबरू नका, हा संसर्गजन्य आजार नाही, योग्य उपचारानं हा आजार बरा होतो, अशी माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली.
राज्यात गुलियन बॅरी सिंड्रोम या दुर्मिळ आजारानं धुमाकूळ घातलाय. सध्या महाराष्ट्रात या आजाराचे तब्बल 74 रुग्ण आढळले आहेत. सोलापुरातील रुग्णालयातही 5 रुग्ण ॲडमिट होते, त्यापैकी एक मयत झालाय. मात्र हे सर्व 5 रुग्ण परजिल्ह्यातील असल्यानं सोलापूर शहर जिल्ह्यात एकही जीबीएस रुग्ण आढळला नसल्याचा खुलासा जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी पत्रकार परिषदेत केला. इतकंच नाही तर जिल्हावासियांना घाबरू नका, काळजी घ्या, आपण सर्वजण मिळून जीबीएसला पळवून लावू असं आवाहनही जिल्हाधिकाऱ्यांनी केलं. दरम्यान या रोगावर मोफत इलाज करण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी 2 कोटींची तरतूद केली असून आवश्यकता पडल्यास आणखी डीपीडीसीतून पैसे वाढवून देण्याची ग्वाहीही दिली. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात आयोजित पत्रकार परिषदेत जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद बोलत होते. यावेळी त्यांच्यासमवेत अधिष्ठाता डॉक्टर संजीव ठाकूर, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सुहास माने, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संतोष नवले आदींची उपस्थिती होती. यावेळी जिल्हाधिकारी पुढे म्हणाले की आपल्या जिल्ह्यात 5 रुग्ण ॲडमिट असले तरी ते नागपूर 1, लातूर 1, अणदूर 1, निलंगा 1 आणि पुणे 1 येथील आहेत. यातील पुणे येथील रुग्ण मयत झाला असून त्याचे पोस्टमार्टम रिपोर्ट पाहूनच हे रुग्ण जीबीएसचे असल्याचं डीननी जाहीर केलंय. दरम्यान सध्या तरी आपल्या सोलापूर जिल्ह्यात असा एकही रुग्ण आढळून आला नाही. तरीही जीबीएस या रोगाला घाबरून जाऊ नये, याबाबतच्या विनाकारण अफवा गैरसमज पसरवू नयेत. या रोगाशी युद्ध करून आपण सर्वजण मिळून त्यास पळवून लावू असा दिलासाही जिल्हाधिकारी आशीर्वाद यांनी माध्यमांशी बोलताना दिला.
आतापर्यंत जीबीएस आजारचे 5 पेशंट आहेत, त्यापैकी 4 संशयित आहेत आणि एकचा मृत्यू झाला आहे. हे पाचो पेशंट जिल्ह्याचे बाहेरचे आहेत. आमच्या जिल्ह्यामध्ये फक्त त्यांचे उपचार सुरू आहेत. दुसरा, सिव्हिल हॉस्पिटलमध्ये हा आजारचा मोफत उपचार असेल, मोफत उपचार होणार. आमच्याकडे निधी पुरेसा उपलब्ध आहे. कुठल्या प्रकारची काळजी घेण्याची आवश्यकता नाही आहे. जसं आम्ही सांगितलं की सर्व प्रकारची जी काळजी आहे ते आपण आवर्जून घ्यावे, पाणी उकळून प्यावे, अन्न चांगले शिजवून घ्यावे आणि स्वच्छता ठेवावी. आमच्याकडे सर्व प्रकारचे डॉक्टर, सर्व प्रकारचे व्हेंटिलेटर, मेडिसिन, इंजेक्शन आमच्याकडे उपलब्ध आहेत. आपण सर्व मिळून जीबीएस आजारशी लढूया आणि जिंकूया.
दूषित पाणी, अस्वच्छता हे या आजाराला कारणीभूत ठरतं. मात्र वेळीच उपचार केल्यावर याची तीव्रता कमी होऊ शकते. काहीही लक्षणं दिसल्यास मेडिकलला न जाता लवकरात लवकर डॉक्टरांकडे जावं, तसंच घाबरून जाऊ नये असं आवाहन छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर संजीव ठाकूर आणि सिव्हिल सर्जन डॉक्टर सुहास माने यांनी केलं.
बहुतांशी पेशंट 80 ते 85% लोकांना गॅस्ट्रोएंटरायटिस किंवा जुलाब असं आपण म्हणतो किंवा गॅस्ट्रो शब्द आपण मराठीत कॉमन वापरतो आणि 5 ते 7% लोकांना फ्लू म्हणजे सर्दी पडसं खोकला असा प्रकार होत असतो. तर नेहमी एक लक्षात ठेवायचं की जेव्हा केव्हा जुलाब होतात पेशंटला किंवा उलट्या होतात आणि 2 ते 3 दिवसानंतर असं त्याला असं वाटायला की आपल्या पायातली शक्ती गेलेली आहे किंवा पायातली चप्पल चालताना गळते, फार महत्त्वाचं लक्षात, पायात चप्पल जाताना पायातून पडते किंवा आपल्याला पायजामा घालता येत नाही किंवा नाईट पॅन्ट घालता येत नाही, लक्षात ठेवा. याचा अर्थ आपल्या पायामध्ये वीकनेस सुरू झालेला आहे, लक्षात. तेव्हा आपण सर्वप्रथम डॉक्टरकडे जायला पाहिजे. आता जुलाब बऱ्याच लोकांना होतो, सगळ्यांना असं होणार नाही. त्या जुलाबानंतर किंवा उलट्यानंतर 2 ते 3 टक्के लोकांना हा प्रॉब्लेम येऊ शकतो. तसंच समजा सर्दी पडतो, आपण कॉमन कोल्ड म्हणतो, हा आजार झाला तर 3 दिवसानंतर आपल्याला असं वाटतं की आपल्या पायातली शक्ती गेलेली आणि नंतर हळूहळू मग ते प्रोग्रेसिव्ह होऊन आपल्या हातातली शक्ती जाऊ शकते, आपली जीभ तोंड आपण त्याला बोबडी वळते म्हणतो, आलं लक्षात तुमच्या, आणि गिळायला त्रास होतो आणि दम लागतो. हे लक्षात ठेवा, हे सगळ्या गोष्टी आहेत. या गोष्टी झाल्या तर ताबडतोब आपण डॉक्टरकडे जायचं. आणि काही अंशी तुम्हाला हातापायात मुंग्या येतात, काही म्हणतात आमचे हातपाय जड झालेले आहेत, बोबडी की थुंकी गळते बघा, अशा गोष्टी होतात.
हा घाबरून जाण्यासारखा आजार नाही आहे. हा असंसर्गजन्य आजार आहे, ज्याला नॉन कम्युनिकेबल डिसीज म्हणतो आपण. कोरोनाच्या साथीमध्ये अनुभवला असेल की तो संसर्गजन्य होता, सर्व लोक मास्क वापरत होते. या आजारामध्ये तसं काही करण्याची गरज नाही, फक्त जसं वैयक्तिक स्वच्छता ठेवण्यासाठी आपण आवाहन करत आहोत. यामध्ये हात स्वच्छ धुणे, चांगलं शिजवलेलं अन्न आणि जर ज्या ठिकाणी साथ आहे किंवा संशयित रुग्ण आहे तिथं पाणी उकळून पिणं हे महत्त्वाचं आहे. जर तुम्ही मांसाहार करत असाल तर तो पूर्ण शिजलेला असेल, घाबरून जाऊ नका. आम्ही जे काही मान्य जिल्हाधिकारी महोदय निर्देश देऊ त्याचं पालन करा, स्वच्छता राखा आणि जिथं लक्षणं आढळतील आपल्या आसपास, ज्यांच्या हातापायामध्ये मुंग्या येणं किंवा जास्त दिवसाची जुलाब असतील त्यांनी त्वरित आरोग्य विभागाशी संपर्क करावा. त्यामध्ये आमचे कोणतेही सरकारी रुग्णालय असेल आणि सर्वात महत्त्वाचं जी उपचार पद्धती आहे ती आपल्या वैद्यकीय महाविद्यालयामध्ये उपलब्ध आहे. आणि